मी डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन. 2016 ते 2019 या दरम्यान अंजली दमानिया यांनी तत्कालीन महसूल मंत्री माननीय श्री एकनाथरावजी खडसे साहेब व भारतीय जनता पार्टीच्या बदनामी करून आबरू नुकसानीचा दावा आम्ही या शिरपूर न्यायालयात 2019 साली दाखल केलेला होता. सदरवेळी अंजली दमानिया यांनी माननीय उच्च न्यायालयाचा त्यांना स्टे मिळालेला आहे असे त्यांनी कथन वेळोवेळी इथे शिरपूर न्यायालयात केलेले होते. परंतु गेल्या 6 वर्षात आम्ही त्याचा पाठपुरावा करत आलोत, परंतु त्यांनी आतापर्यंत शिरपूर न्यायालयात सबळ पुरावा किंवा स्टे असल्याचे कोणतेही कारण न देता व तसेच त्यांना त्यावेळी तत्कालीन वेळी त्यांना देण्यात आलेल्या वॉरंट चीही त्यांनी पूर्तता इथे न्यायालयात केली नव्हती. या कारणे दिनांक 1 ऑगस्ट रोजी माननीय न्यायालय शिरपूर च्या न्यायमूर्तींनी त्यांना BW warrant issue केलेले आहे.